नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपल्या हाती मोबाईल आहे. अनेक गोष्टींची माहिती आपल्या मोबाईलमध्ये येत असते. अनेक मंच आहेत ज्या मंचांच्या माध्यमातून आपल्यासमोर माहिती येत असते आणि ती माहिती हाती आल्यानंतर अनेकांना वाटतं तेच अंतिम सत्य आहे, तेच खरं आहे. व्हिडिओच्या स्वरूपात असेल, लेखाच्या स्वरूपात असेल, पोस्टच्या स्वरूपात असेल, ही माहिती समोर आल्यानंतर ती पडताळून बघण्याचं कोणी मेहनत घेत नाही, कोणी त्यासाठी कष्ट घेत नाही. जी आली आहे माहिती तीच खरी आहे, तेच सत्य आहे हे समजून त्यावर विश्वास ठेवला जातो. अगदी डोळे बंद ठेवून त्यावर विश्वास ठेवला जातो आणि मग पुढे तेच सत्य मानून मग त्यानुसार कृती केली जाते, त्यानुसार आपलं मत ठरवलं जातं. आत्ता जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये सुद्धा अगदी असंच झालं. जे खोटा नरेटिव्ह हा शब्द जो त्या ठिकाणी प्रचलित झाला आणि प्रामुख्याने त्याचा फटका जो आहे तो महायुतीला किंवा भारतीय जनता पार्टीला बसला. ते जे खोटं नरेटिव्ह आहे हे लोकांच्या मनामध्ये बिंबवण्यात महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडी आघाडी हे बऱ्याच प्रमाणात यशस्वी झाले. म्हणजे हे काही केवळ महाविकास आघाडीवर टीका करण्यासाठी किंवा इंडी आघाडीवर टीका करण्यासाठी नव्हे, ते वास्तव आहे. आरक्षण जे आहे त्या संदर्भात सांगितलं गेलं की आरक्षण रद्द करण्यात येईल, संविधान बदलण्यात येईल. आता अगदी आपण पाहिलं लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी अग्निवीर योजनेबद्दल सांगितलं की अग्निवीर योजनेमध्ये मृत्युमुखी पडलेले जे जवान आहेत त्यांना सगळा मोबदला दिला जात नाही, नुकसान भरपाई दिली जात नाही, त्यांच्यावर अन्याय होतो. हे सगळं पसरवण्यात आलं आणि लोकांच्या मनावर एकदा ते बिंबलं, त्यासाठी त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं गेलं नाही वेळीच, तर मग ते लोकांच्या मनावर कायमचं बिंबवलं जातं आणि त्यातून मग एक लोकांसमोर प्रश्न निर्माण होतो की खरोखरच हे सगळं जर खरं असेल तर निश्चितपणे त्या सरकारने हे सगळं खोटं केलेलं आहे. सरकार हे आरक्षण बदलणार आहे किंवा आरक्षण जे आहे ते रद्दच करून टाकणार आहे, संविधानामध्ये बदल करणार आहे, अग्निवीर योजनेमध्ये फसवणूक होते आहे, हे सगळं जे आहे ते वारंवार लोकांसमोर सांगितलं जातं. मग त्यासाठी अनेक प्रवक्ते कामाला लागतात, कार्यकर्ते कामाला लागतात आणि हे खोटं नरेटिव्ह पसरवलं जातं. आणि म्हणूनच आत्ता ही जी येणारी विधानसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं खोटं नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. पण आता लोकसभेतले जे काही मुद्दे होते, जे खोटं नरेटिव्ह म्हणून वापरले गेले, ते कदाचित यावेळेला वापरले जाणार नाहीत आणि जाणारच नाहीत, कारण आता लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे कदाचित नवीन मुद्दे येतील, पण त्यासाठी लोकांनी सजग राहणं आवश्यक आहे.
आता एक सोशल मीडियावर एक रॅप सॉन्ग जे आहे ते प्रसिद्ध होतंय, चर्चेत आहे आणि ते म्हणजे त्याच्यात अर्थातच महायुतीच्या बाजूने ते रॅप सॉन्ग आहे आणि त्याच्यात म्हटलंय की 500 जागांपैकी 100 जागा निवडून आले तर पास होता येत नाही, 10-20 जागा जास्त निवडून आल्या म्हणजे सत्ता येत नाही. त्यामुळे खोटं किती बोललात तर त्या खोट्यामधनं तुम्हाला सत्तेत येता येणार नाही हे सांगण्याचा प्रयत्न या रॅप सॉन्गमधनं झालेला आहे. नितेश राणे यांनी सुद्धा ते रिट्वीट केलेलं आहे आणि बरीच चर्चा त्याची सध्या सोशल मीडियावर सुरू आहे.
बोलून मतं मिळाली, मस्ती आली काय? महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय. 500 मधून 100 जागा पास होत नाही, 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही काय?
तर यामागचा सार काय आहे की हे जे सांगण्यात आलं लोकसभा निवडणुकीमध्ये 543 पैकी 100 जागा म्हणजे अर्थात काँग्रेसला 99 जागाच मिळाल्या आणि इतर पक्षांना त्यापेक्षाही कमी. पण वातावरण असं तयार करण्यात आलं की बघा भारतीय जनता पार्टी पराभूतच झाली आहे, आता इंडिया आघाडीचंच सरकार काही महिन्यात येईल. भारतीय जनता पार्टीला खरं तर 240 जागा आहेत, पण वातावरण असं तयार केलं गेलं की बघा सगळीकडे आता इंडिया आघाडीबद्दलच अनुकूल वातावरण तयार झाले, लवकरच हे सरकार पडेल आणि इंडिया आघाडीचंच सरकार येईल. महाविकास आघाडीला सुद्धा इथे यश मिळालं, त्यातून सुद्धा हेच दिसून आलं की बघा आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभेमध्ये महायुती सरकार पडेल आणि महाविकास आघाडीचंच सरकार येईल, ही चर्चा सुरू झालेली. तर याकडे आपण जागरूकतेने पाहणं आवश्यक आहे की खरोखर जे काही सांगितलं जातं, जे काही बोललं जातं कोणाबद्दल, एखादी बातमी असते त्याबद्दल बोललं जातं, तर त्याकडे सजगपणे पाहण्याची आवश्यकता आहे, ते तपासून पाहण्याची आवश्यकता आहे, पडताळून पाहण्याची आवश्यकता आहे की खरोखर हे आहे का असं. एखादा माणूस बोललेला आहे, आरोप केले गेलेले आहेत, तर ते खरोखर आरोप योग्य आहेत का, त्याच्यामागे काही तथ्य आहे का, हे जर पाहिलं गेलं नाही तर पुन्हा एकदा असे खोटे नरेटिव्ह पसरवले जाऊ शकतात. मग ते खोटे नरेटिव्ह जे आहेत ते आपण खरे मानायला लागतो आणि मग मत देऊन मोकळे होतो आणि नंतर आपल्या लक्षात येलं की आपण हे मत तर दिलं पण ते चुकीच्या व्यक्तीला दिलं, चुकीच्या पक्षाला दिलं, चुकीच्या विचारांना दिलं आणि आता मात्र आपल्यावर पस्तावण्याची पाळी आलेली आहे, पश्चात्तापाची वेळ आलेली आहे. त्यामुळे हे रॅप सॉन्ग जे आहे ते तुम्ही ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की बाकी जाऊ द्या त्याच्यामध्ये की महायुती कडून महाविकास आघाडीवर केलेला हल्ला असेल म्हणा किंवा एक प्रकारे टीका म्हणून या रॅप सॉन्गकडे पाहता येईल, तो मुद्दा बाजूला ठेवा. पण मुद्दा काय आहे की हे जे खोटे नरेटिव्ह आहेत ते कसे ओळखायचे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, त्याची व्यवस्थित त्याची पाहणी केली पाहिजे, तपासणी केली पाहिजे. लगेच आपल्या हातामध्ये एखादी पोस्ट आली, एखादा व्हिडिओ आला की तोच खरा मानून आपण लगेच आपलं मत तयार करणं हे सोडलं पाहिजे, कारण आता सोशल मीडियाचा जमाना आहे. पूर्वी नुसते प्रचार व्हायचे, वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुका काढून सभा घेऊन प्रचार व्हायचे, पण आता या माध्यमातून प्रचार होतो. तेव्हा तो प्रचार खरा आहे की नाही हा तपासून पाहणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्वसामान्य लोकांनी हे जर केलं तर नक्कीच त्यांचं जे मत आहे ते बदलू शकतं. ते मत जे आहे ते खरं जे काय आहे त्यालाच ते मत जाऊ शकतं, हा विचार व्हायला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.